S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
परवा ते आपले सरला बेटाची जवळजवळ दोनशे वर्षांची परंपरा आहे. गंगागिरी महाराज, नारायणगिरी महाराज आणि आता त्या गादीचे महंत रामगिरी महाराज आहे. बरोबर आहे का नाही रामगिरी महाराज? बरं, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्या बेटाचं कार्य माहित आहे, त्या गादीचं कार्य माहित आहे. कोटभर लोक शिष्यच राव त्या गादीचे. रामगिरी महाराजांनी एखादं विधान केलं, त्यांच्या विरोधात परधर्मियांचे मोर्चे निघाले. त्या परधर्मियांमध्ये एखादा तरी मुसलमान म्हटला का मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे आणि मी रामगिरी महाराजांच्या बाजूने? नाही म्हटलं. नाही बाबा, धर्माचा विषय ते मी काही बोलत नाही, ते मोर्चे चालले, मला गप्प राहू द्या, काही काही मी बोलणार नाही. बरोबर, एकत्रित झाले, सगळे एकत्रित झाले, त्यांनी मोर्चे काढले. पण रामगिरी महाराज कसे चुकीचं आहे हे सिद्ध करण्यासाठी आपले काही हिंदू लय पुढे आले हो. मग माझं म्हणणं काय होतं माहितीये का, तुम्ही माझ माझी फक्त तुम्हाला प्रार्थना आहे की आपल्यातले जे असे भुकायला लागले होते ना, फक्त ए बाबा मी पण पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण तू धर्मावर नको येऊ बरं का, तो धार्मिक विषय आहे, तू तो कुत्रेगिरी बंद कर. त्याला चपराक बसली असते की इथला हिंदू जागा आहे बाबा. नाही, आपले लोक काहीच नाही, काहीच नाही. अहो वारकऱ्यांना असं लागायला पाहिजे हा मुद्दा की रामगिरी महाराजांच्या विरोधात टीका होतीये, रस्त्यावर उतरायला पाहिजे, स्टेटस पाडायला पाहिजे, सगळ्यांनी निषेध व्यक्त करायला पाहिजे. पण आमची गादी आहे ना ती, आमच्या धर्माची अस्मिता आहे ना ती, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायची नाही ना, प्रवृत्ती नाही ना, मानसिकता नाही, आणि त्याच्यासाठी धर्माभिमान कमी पडला आहे. आणि चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं की अशी जर धर्मात फूट पडत राहिली, जाती जातीत माणसं विखुरल्या गेली, स्वार्थासाठी जर माणसं फितूर झाली, तर आपला धर्म टिकणं अशक्य आहे. एकट्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला, म्हणून आता एकमेकांचे पाय वाढायचं बंद करू आणि एकमेकांना सहकार्य करून हा धर्म.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.